नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये महाराष्ट्रात आज काय बदल झाला आहे याविषयी सविस्तर चर्चा आज करणार आहोत. सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे अकोला या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल. अमरावती तूर मार्केट, नागपूर तूर मार्केट, अकोला, कारंजा, वाशिम तूर मार्केट सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारामध्ये मोठी घट आपल्याला पाहायला मिळत आहे. आवक कमी झाली तरी सुद्धा तुरीचे बाजारभाव वाढत नाही. याकडे सरकारने योग्य वेळेस लक्ष देणं गरजेचं आहे. कारण बघा, खत, औषधं आणि फवारा, त्याचबरोबर बियाणे, मशागत, खुरापणी, नांगरणी यांचा विचार करता सरासरी तुरीला कमीत कमी आठ हजार ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव असेल तरच तूर शेतकरी फायद्यात येईल, त्या नाही तर तूर शेतकरी अडचणीत येण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रात तुरीला सरासरी सहा हजार ते सात हजाराचा दर मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून तो दर स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये अकोला, अमरावती, नागपूर, उमरेड, दुधनी, हिंगणघाट याच ठिकाणचा बाजारभाव पाहूया. अकोला मार्केट चौदाशे साठ क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर जो आहे अकोल्यात साठ ते सत्तर रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांपेक्षा अकोल्याचा मार्केट रेट थोडासा चांगला, उच्च क्वालिटीचं मार्केट आहे. अमरावती मार्केट तेवीसशे पंच्याण्णव क्विंटल अवकाळी सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर जो आहे एकसष्ट ते अडुसष्ट रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी दुधनी सहाशे पंच्याण्णव क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये सरासरी दर जो आहे साठ रुपये ते सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर नऊशे छप्पन क्विंटल अवकाळी सहा हजार तीनशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी मलकापूर अकरा पंच्याण्णव क्विंटल अवकाळी सहा हजार दोनशे ते सहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे बासष्ट ते सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट रुपये दिसत आहे. दर्यापूर बाराशे क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दर्यापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे महाराष्ट्रामध्ये साठ ते अडुसष्ट रुपये आपल्याला पाहायला मिळतो. इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, पैठण सहा हजार तीनशे, हिंगोली सहा हजार चारशे, मुरुम सहा पाचशे, अकोला सहा नऊशे ते सात हजार, मालेगाव सहा पाच नऊशे, चिखली सहा चारशे सहा पाचशे, नागपूर सहा आठशे सहा नऊशे, मलकापूर सहा आठशे सहा नऊशे, सावनेर सहा पाचशे सहा सहाशे, गंगाखेड सहा शंभर सहा दोनशे रुपये, तसेच सोलापूर पाच आठशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी गंगाखेड सहा शंभर, भंडारा सहा हजार ते सहा हजार पाचशे, दुधनी सहा आठशे ते सहा नऊशे, माजलगाव सहा पाचशे सहा सहाशे सातशे, गेवराई सहा हजार सहाशे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट आजचे तूर मार्केट रेट. तूर मार्केटविषयीची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर तुरीचे बाजारभाव असेल, तुरीचे आजार असतील, इतर काही महत्त्वाच्या समस्यांविषयी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळवण्यासाठी चॅनलला नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.